Mangalagaur हा श्रावण महिन्यातील महिलांच्या पर्वणीचा असा सण. या निमित्तानं दापोली येथं महिला बचत गटांच्या मंगळागौर स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं निवेदिता फास्ट न्यूजचा विशेष वृत्तांत. भरारी दापोली तालुका बचत गट महासंघ दापोली, नगरपंचायत दापोली आणि लायन्स क्लब दापोली यांच्या संयुक्त विद्यमानं महिला बचत गटांच्या मंगळागौर स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. दापोलीमधील नगरपंचायत अंतर्गत असलेल्या जिजाऊ शहर स्तर संघाच्या सभागृहामध्ये या विशेष स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन नगराध्यक्षा ममता मोरे आणि माजी नगराध्यक्षा उल्का जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेत 18 बचत गटांच्या महिलांनी सहभाग नोंदवला. गाठोडं, फुलपाखरू, बसफुगडी, लाटणी, सुपारी, पिंगा, गवळण, गोप, झिम्मा, दिंडी आदी खेळांनी या मंगळागौर कार्यक्रमाची रंगत वाढवली. स्पर्धेत सर्वोत्कृष्ट सादरीकरण वेशभूषेला मानाची पैठणी निकिता सावंत यांनी पटकावली. सर्वोत्कृष्ट गाठोडं स्पर्धेत श्रेया शिंदे, सर्वोत्कृष्ट उखाणा स्पर्धेत वैष्णवी कदम, सर्वोत्कृष्ट होडी स्पर्धेमध्ये दर्शना राऊत आणि कीर्ती परांजपे यांनी बाजी मारली. तर सर्वोत्कृष्ट कोंबडा स्पर्धेमध्ये अंजली पवार, सर्वोत्कृष्ट कंबर फुगडी स्पर्धेत दर्शना राऊत आणि सर्वोत्कृष्ट बसफुगडी स्पर्धेमध्ये मधुरा सावंत यांनी बक्षीस पटकावलं. या स्पर्धेदरम्यान मंगळागौर खेळांना अनुसरून फनी गेम्सचंही आयोजन करण्यात आलं होतं. या फनी गेम्समुळे महिलांना एक वेगळा आनंद मिळाल्याची प्रतिक्रिया यावेळी उपस्थित महिला वर्गांनी बोलून दाखवली. फनी गेम्सचं आयोजन गोमती अमृते यांनी केलं होतं. गौरी करंदीकर आणि मिनल लिमये यांनी परीक्षक म्हणून अत्यंत चोख कामगिरी बजावली. सूत्रसंचालन भरारी बचत गट महासंघाच्या सचिव अस्मिता परांजपे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीतेकरिता भरारी बचत गट महासंघाच्या अध्यक्षा शैला अमृते, मानसी अभ्यंकर, रिया केतकर आणि प्रतिभा घरत व अनामिका सांबरे समूह संघटिका बचत गट यांनी विशेष परिश्रम घेतले. या मंगळागौर कार्यक्रमाला दापोली तालुक्यातून 100हून अधिक महिलांची उपस्थिती होती. सर्व महिलांनी फेर धरून गाणी म्हटल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली. भरारी दापोली तालुका बचत गट महासंघ दापोली, नगरपंचायत दापोली आणि लायन्स क्लब दापोली यांच्या संयुक्त विद्यमानं महिला बचत गटांच्या मंगळागौर स्पर्धेचं दापोली येथं विशेषत्वानं करण्यात आलं होतं आयोजन. विशेष प्रतिनिधीसह निवेदिता फास्ट न्यूज, दापोली.
कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा माई नाही आला, खेळी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा, कशी मी नाही आला, चोळी नाही मला. कशी मी नाचू या गावचा त्या गावचा माई नाही आला.